महागड्या मोटारसायकल चोरी करणारे चोरटे स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. चोरीच्या 20 मोटारसायकल एकूण 14,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. नाशिक ग्रामीण पोलिसांची कामगिरी. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मोटारसायकल चोरीच्या वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी आढावा घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकानं जिल्ह्यातील अतिदुर्गम भागामध्ये मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींना ताब्यात घेऊन कारवाई केलेली आहे. दिनांक 18 जून 2024 रोजी घोटी पोलीस ठाणे हद्दीतील अंबुचीवाडी परिसरातून दोन मोटरसायकल चोरी केल्याबाबत घोटी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 304/2024 भादवी कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या समांतर तपासात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश कासा यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळुंज MIDC परिसरातून आरोपी नामे एक पृथ्वीराज भुलेश्वर जंगम, वय वर्ष 19, राहणार घोटी, तालुका इगतपुरी यास ताब्यात घेऊन वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून सदर आरोपीनं त्याच्या साथीदारांसह वरील गुन्हा कबूल केल्याची कबुली दिली असून त्याच्या कब्जातून चोरीच्या एक्सेस मोपेड व TVS sport या मोटरसायकल हस्तगत करण्यात आला. सदर आरोपीस विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यानं त्याच्या साथीदारांसह आणखी मोटरसायकल चोरी केल्याचं उघडकीस केलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकातील अधिकारी अंमलदार यांनी सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपी 2 राजेश दगडू मोहे, वय वर्ष 25, राहणार फुलवडे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, सध्या वाळुंज MIDC, जिल्हा पुणे यांस रात्रभर पाळत ठेवून सीताफिना ताब्यात घेतला आहे. यातील ताब्यात घेतलेले दोन्ही आरोपी पृथ्वीराज जंगम व राजेश मोरे यांना त्यांच्या आणखी दोन साथीदार विधी संघर्षित यांच्यासह नाशिक जिल्ह्यातील घोटी, इगतपुरी, वाडीवरे, सिन्नर तसेच ठाणे जिल्ह्यातील शहापूर, खडकपाडा आणि पुणे जिल्ह्यातील आंबेठाण, म्हाळुंज MIDC, Alephata, Manchar या ठिकाणांवरून महागड्या मोटारसायकली चोरी केल्याचं कबुली दिले आहे. सदर आरोपींनी कबुली दिल्यावरून मोटारसायकल चोरीचे 9 गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास यश आले असून जप्त केलेल्या 20 मोटरसायकल एकूण किंमत 14,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपींना घोटी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 304/2024 भादवी कलम 370च्या गुन्ह्यात अटक करण्यात आली असून नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आंतरजिल्ह्यामध्ये मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपींचे रॅकेट उघडकीस आणून कारवाई केली असून सदर आरोपींकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra 24 news, Igatpuri.